Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. एस टी महामंडळाची एकीकडे आर्थिक कोंडी सुरू असल्याने एस टी कर्मचाऱ्यांमध्ये नाराजी असताना आता एस टी महामंडळाचे अध्यक्ष म्हणून परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची नियुक्ती करण्यात आली आहे. महाराष्ट्र शासन केंद्रीय नियमान्वये तयार केलेल्या नियम व आदेशानुसार ही नियुक्ती करण्यात आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अतिरिक्त मुख्य सचिव संजय सेठी यांची नियुक्ती एस टी महामंडळाच्या अध्यक्षपदावर केली होती. त्यामुळे राजकीय वर्तुळात अनेकांच्या भुवया उंचवल्या होत्या. मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडे फक्त नावापुरतंच परिवहन खातं राहणार अशी चर्चा जोर धरू लागली होती. नंतर मुख्यमंत्र्यांनी एस टी महामंडळाच्या अध्यक्षपदाचा निर्णय मागे घेतला होता. आता एस टी महामंडळावर अधिकृतपणे परिवहन मंत्री प्रताप सरनाईकच राहणार असल्याचा शिक्कामोर्तब झालाय. पुण्यातील नामांकित दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये पैशाअभावी वेळेवर उपचार न मिळाल्याने गर्भवती महिलेचा प्रसूतीपूर्व मृत्यू झाल्याप्रकरणी जनसामान्यात मोठी संतापाची लाट उसळली आहे. या धर्मदाय रुग्णालयातील गरीब रुग्णांना उपचार व्यवस्थित दिले जातात की नाही हे तपासण्यासाठी धर्मदाय सह आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली समितीने रुग्णालयात भेट देऊन हा अहवाल शासनाला सादर केलाय. दरम्यान रुग्णालयाने गरीब रुग्णांसाठीचा पस्तीस कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपयांचा निधी वापरल्याच नसल्याचं कागदपत्रावरून दिसून आलंय. पुणे जिल्ह्यातल्या भोर तालुक्यातील श्री क्षेत्र बनेश्वर येथील रस्त्याची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झाल्याचे चित्र आहे. या रस्त्यासाठी काल बुधवारी नऊ एप्रिल रोजी खासदार सुप्रिया सुळे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सकाळी दहा वाजल्यापासून ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत भर उन्हातही उपोषण केलं. पाच वाजायच्या सुमारास सुळेंचं हे उपोषण मागे घेण्यात आलं. यावरून पुण्यात असताना उपमुख्यमंत्री तथा पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी नाव न घेता सुप्रिया सुळे यांना टोला लगावलाय. सुप्रिया सुळे यांना पाच कोटीचा खासदार निधी मिळतो. रस्ता करायचा म्हटलं तर निधीतून करता येतो. एका मिनिटात त्या रस्त्यासंबंधी निर्णय घेऊ शकतात, असा टोला उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सुप्रिया सुळे यांना लगावलाय.
गर्भवती महिलेच्या मृत्यूच्या घटनेनंतर त्यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत करण्याची इच्छा दाखवली होती. एकनाथ शिंदे यांनीही कुटुंबाला पाच लाखाची रक्कम देण्याचं ठरवलं होतं, पण कुटुंबाने ही आर्थिक मदत घेण्यास नकार दिला. आर्थिक मदत नाकारण्यामागे कुटुंबाने कारणही दिलंय. यापुढे अशा घटना घडू नये यासाठी काळजी घ्या. पैसे नको तर अशा घटना घडू नयेत यासाठी प्रयत्न करा. तसेच आता दीनानाथ रुग्णालयात डॉक्टरांनी राजीनामा दिला असला तरी रुग्णालयातील चुकीच्या डॉक्टर आणि रुग्णालयावर कारवाई करावी अशी मागणी भिसे कुटुंबियांनी यावेळी व्यक्त केली आहे. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाने धर्मादाय रुग्णालय असूनही तनिषा भिसे यांना त्या माध्यमातून मदत न मिळाल्याचे चौकशी अहवालात समोर आले आहे. या अनुषंगाने अनेक रुग्णालय धर्मादाय असूनही त्याची माहिती देत नाहीत, त्यामुळे सामान्य नागरिकांना मदत मिळत नाही हे निदर्शनास आले आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बळ घटकालाही चांगले उपचार मिळावे यासाठी असलेला धर्मादाय रुग्णालयाचा हेतूच साध्य होत नाही. तेव्हा सर्व धर्मादाय रुग्णालयांनी यापुढे धर्मादाय असा उल्लेख असलेला फलक दर्शनी भागात लावावा, त्यानुसार असलेल्या सुविधा, नियमावली यांची माहितीही लावावी. यासाठी तातडीने कार्यवाही करावी असे निर्देश राज्य महिला आयोगाने आयुक्त धर्मादाय यांच्या कार्यालयाला दिले आहेत. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील बातमी. मी क्रिकेट सामन्यांच्या निमित्ताने जगभरातील विविध देशांमध्ये फिरतो. त्या ठिकाणी मला मोठ्या संख्येने साई भक्त भेटतात. साईबाबांचा महिमा जगभरात असून मला देखील शिर्डीत येऊन दर्शन केल्यानंतर समाधान मिळतं. क्रिकेटमध्ये अनेक बदल होतील, खेळाडू बदलतील, मात्र साई दर्शनाचा आनंद बदलणार नाही, असं रवी शास्त्री यांनी म्हटलंय. भाजपातून लोकसभा निवडणुकीत प्रताप पाटील चिखलीकर यांचा पराभव झाल्यानंतर त्यांनी विधानसभा निवडणुकीपूर्वी अजित पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आणि तेही लोहा कंधार मतदारसंघातून निवडून येऊन आमदार झाले. मात्र त्यांच्या कन्या प्रणिता दावरे चिखलीकर या भाजपमध्ये राहिल्या. यावरून आता प्रताप पाटील चिखलीकर यांच्याकडून पराभव झालेल्या ठाकरे गटाच्या नेत्याने भाजपात प्रवेश केला आहे. या नेत्याने भाजपात आल्यानंतर चिखलीकर यांना उद्देशून वडील राष्ट्रवादीत तर मुलगी भाजपात, विकास कसा होणार असा चिमटा काढल्याने महायुतीतच अंतर्गत कलह रंगलाय.
आज मुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी पिंपरी चिंचवडमध्ये बोलताना चौफेर फटकेबाजी केल्याचं पाहायला मिळालं. ते विधानसभा उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांच्या नाराजी सत्कार सोहळ्यात बोलत होते. यावेळी बोलताना त्यांनी मोठं वक्तव्य केलंय. मी शरद पवार यांना कालही दैवत मानत होतो, आजही दैवत मानतो, पण तळ्यात मळ्यात केल्यास निर्णय घेता येत नाही, असं अजित पवार यांनी म्हटलंय. सातारा शहरातील पोवई नाका येथील भाजी मंडईमध्ये शेतकऱ्यांच्या जागेवर काही व्यापाऱ्यांनी अतिक्रमण केलंय. याविषयी शेतकऱ्यांनी माहिती दिल्यानंतर जिल्हाध्यक्ष राजू शेळके यांनी नगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाला याबाबतचा तक्रारी अर्ज दिला होता. याविषयी शेतकऱ्यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेला माहिती दिल्यानंतर जिल्हाध्यक्ष राजू शेळके यांनी नगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाला याबाबतचा तक्रारी अर्ज दिला होता. त्यानंतर अतिक्रमण करणाऱ्या व्यापाऱ्यांवर नगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाने कारवाईचा बडगा उगारल्याने संतापलेल्या एका व्यापाऱ्याने चक्क पोलिसांवरच शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेळके यांना जीवे मारण्याची धमकी दिली. तुला गोळ्या घालतो अशा शब्दात त्याने माजोरडेपणाने ही धमकी दिली. त्यामुळे साताऱ्यात मोठी खळबळ माजली आहे. मुंबईत एक धक्कादायक घटना घडली आहे. काल रात्री म्हणजे बुधवारी एका बांधकाम व्यावसायिकावर गोळीबार झालाय. सदरुद्दीन खान असं गोळीबारात जखमी झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. सदरुद्दीन खान हे पेशाने बांधकाम व्यावसायिक आहेत. चेंबूर येथे डायमंड गार्डनच्या सिग्नलवर हा गोळीबार झाला. यावेळी गाडीत सदरुद्दीन खान आणि त्यांचा चालक बसला होता. भरवस्तीत रात्री साडेनऊच्या सुमारास गोळीबाराची घटना घडल्याने एकच खळबळ उडाली. सायन पनवेल महामार्गावरून सदरुद्दीन खान नवी मुंबईला जात असताना डायमंड सिग्नल येथे त्यांच्यावर गोळीबार झाला. सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.